हॅलो व्ह्युअर्स, आज आपण या व्हिडिओमध्ये आरोग्य भरती बाबत एक जाहिरात आलेली आहे. ती संपूर्ण जाहिरात आपण पाहणार आहोत. त्या जाहिरातीमध्ये पदे किती आहेत, त्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता काय आहे, फीस किती आहे, फॉर्म कसा भरायचा आहे, अर्ज कसा भरायचा आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. असेच महत्त्वाचे व्हिडिओज मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे महत्त्वाचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, राष्ट्रीय आरोग्य अभियान, जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद सोलापूर यांची जाहिरात आहे. विविध योजनेतील चोवीस संवर्गातील एकूण दोनशे तीस रिक्त पदे आहेत. सदर पदे जी आहेत ती कंत्राटी स्वरूपाची आहेत आणि करार तत्वावर भरण्यात येणार आहेत. जरी कॉन्ट्रॅक्च्युअल असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज करावा, कारण अनुभव खूप महत्त्वाचा आहे. अनुभव खूप महत्त्वाचा आहे. एकदा तुम्हाला अनुभव जर आला तर तुम्हाला सरकारी नोकरीसुद्धा, पक्की नोकरीसुद्धा एकदम इझिली लागून जाईल. पदाचे नाव दिलेलं आहे, पदाचे उपनाव दिलेलं आहे, रिक्त पदसंख्या दिलेली आहे, पदाची शैक्षणिक अर्हता दिलेली आहे, वयोमर्यादा दिलेली आहे, मानधन दिलेलं आहे, एकूण रिक्त संख्या दिलेली आहे, सामाजिक आरक्षण दिलेलं आहे, अनुभव लागतो का ते दिलेलं आहे आणि नियुक्तीचे ठिकाण दिलेलं आहे. अतिविशेषतज्ञ, विशेषतज्ञ वगैरे हे आपल्या काही कामाचं नाही आहे. हे पहा, मनोविकृती नर्स, सायकियाट्रिक नर्स एक जागा आहे. शैक्षणिक अर्हता जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग, पण तुमच्याकडे प्रमाणपत्र पाहिजे सायकियाट्रीमध्ये आणि तुमचं रजिस्ट्रेशनसुद्धा व्हॅलिड पाहिजे. अराखीवकरिता अडोतीस वयोमर्यादा आहे, राखीवकरिता त्रेचाळीस वयोमर्यादा आहे. मानधन पंचवीस हजार दिलेलं आहे. सर्व प्रवर्गासाठी ही जागा आहे. ठिकाण इथं दिलेलं आहे. आरोग्य अधिपरिचारिका जागा खूप आहेत पहा, इथे तुम्ही जागा पाहू शकता. शैक्षणिक अर्हता आहे जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग किंवा एम एस सी नर्सिंग आणि तुमच्याकडं valid M N C registration पाहिजे. अराखीवकरिता वयोमर्यादा अडोतीस, राखीवकरिता त्रेचाळीस, मानधन वीस हजार रुपये. प्रवर्गानुसार इथे जागा दिलेल्या आहेत, तुमच्या प्रवर्गानुसार तुम्ही इथे पाहून घ्या.
आणि इथे तुम्हाला जिथे नियुक्ती देणार आहेत ते स्थानसुद्धा दिलेलं आहे. आरोग्य सेविका हे पद आहे तेवीस, A N M S C, A N M R C H एक, A N M R B S K सात अशी एकूण एकतीस पदे आहेत. शैक्षणिक अर्हता आहे ए एन एम आणि तुमच्याकडं व्हॅलिड एम एन सी परिषदेचं रजिस्ट्रेशन पाहिजे. त्रेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे. इथे कोणत्या प्रवर्गासाठी जागा आहेत त्याची माहिती दिलेली आहे. एकूण पद एकतीस आपण पाहिलं आणि इथे तुम्हाला जिथे नियुक्ती देणार आहेत त्या ठिकाणांची नावं आहेत, ते पाहून घ्या तुम्ही. आरोग्य अधिपरिचारिका पंधरावा वित्त आयोग, स्टाफ नर्स वीस पदे, शैक्षणिक अर्हता आहे जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग. तुमच्याकडं व्हॅलिड रजिस्ट्रेशन पाहिजे काउन्सिलचं, परिषदेचं. वयोमर्यादा अराखीवकरिता अडोतीस आणि राखीवकरिता त्रेचाळीस, वीस हजार रुपये मानधन आणि तुमच्या प्रवर्गानुसार इथे जागा दिलेल्या आहेत आणि इथे ठिकाण दिलेलं आहे. एम पी डब्ल्यू पुरुष पंधरावा वित्त आयोग पंचवीस जागा आहेत. शैक्षणिक अर्हता बारावी सायन्स, त्याच्यासोबत semi medical basic training course कुणी दिलेला पाहिजे तर Health and Family Welfare Training Centre of the Department or Public Health Institute Nagpur किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर तुम्ही पास झाले पाहिजे. कोणी अप्रूव्ह केलं पाहिजे ते तर Ministry of Health and Family Welfare किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर जे महाराष्ट्राच्या शासनानं अप्रूव्ह केलेलं आहे. अठरा हजार मानधन, एकूण पदे पंचवीस, प्रवर्गासाठी पदे दिलेले आहेत, पाहून घ्या. आणि ठिकाण तुमची रिक्रुटमेंट कुठे होणार आहे त्याची माहिती इथे दिलेली आहे, तीसुद्धा पाहून घ्या. हे बघा, बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला अर्ज करायचे आहेत. अराखीवसाठी फीस आहे तीनशे रुपये आणि राखीवसाठी फीस आहे अडीचशे रुपये. हे पहा, तुमची कोणतीही परीक्षा होणार नाही. तर मग तुम्हाला गुण कसे दिले जातील? तर तुमची जी काही डिग्री असेल, पदवी असेल, पदासाठी आवश्यक जी शैक्षणिक अर्हता असेल तिच्यामध्ये तुम्हाला अंतिम वर्षामध्ये किती टक्के गुण मिळालेले आहेत. समजा तुम्हाला पन्नास टक्के गुण जर मिळाले असतील तर याच्या अर्धे करायचे, म्हणजे पंचवीस मार्क.
तुम्हाला जितके गुण मिळाले असतील अंतिम वर्षामध्ये त्याचे अर्धे करायचे, तेवढे मार्क प्लस समजा एखाद्या पदासाठी पात्रता आहे जी एन एम आणि तुम्ही बी एस सी नर्सिंगसुद्धा केलेलं आहे, तर ती तुमची झाली ॲडिशनल पात्रता. तिच्यासाठी समजा तुम्ही बी एस सी नर्सिंग केलेलं आहे आणि त्या पदाला जी एन एमसुद्धा पाहिजे आहे, जी एन एम पाहिजे आहे फक्त, तर बी एस सी नर्सिंगमध्ये तुम्हाला जेवढे मार्क आहेत त्याच्या वीस टक्के मार्क. समजा तुम्हाला पन्नास टक्के मार्क आहेत तर मग या पन्नासला पाचने भागायचं आहे, पाच दहा पन्नास, मग हे दहा मार्क असे ॲड होतील. आणि अनुभव प्रत्येक वर्षासाठी सहा गुण, समजा तुम्हाला दोन वर्षाचा अनुभव असेल तर बारा गुण आणि काहीच अनुभव नसेल तर शून्य गुण. ठीक आहे, मग असं तुमचं टोटल केल्या जाईल आणि ज्यांना जास्त मार्क असतील त्यांना नेमणूक दिल्या जाईल. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र इथे दिलेलं आहे, तुम्हाला हे अर्ज करताना जोडायचं आहे. अर्ज ऑनलाईन आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवर जायचं आहे, N H M Solapur recruitment dot Mahaarogya dot com या वेबसाईट संकेतस्थळावर जाऊन अर्ज करायचा आहे. या संकेतस्थळाची वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईल. या वेबसाईटवर गेल्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी. असा पेज येईल, येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यावर ओ टी पी येईल, त्याद्वारे रजिस्ट्रेशन करायचं आहे. अर्ज करायचे आठ टप्पे आहेत. तर पहिला टप्पा आहे तुमची सामान्य माहिती, दुसरा टप्पा आहे तुमची शैक्षणिक, तांत्रिक किंवा व्यावसायिक अभ्यासक्रम माहितीचा तपशील, तिसरा टप्पा आहे तुमचा अनुभवाचा तपशील, चौथा टप्पा आहे तुम्हाला कोणत्या पदासाठी अर्ज करावायचा आहे त्याची माहिती, पाचवा टप्पा आहे कागदपत्रे आणि तुमची प्रमाणपत्रे अपलोड करण्याबाबत, सहावा टप्पा आहे अर्ज शुल्काचा तुम्हाला ऑनलाईन भरणा करायचा आहे. तीनशे रुपये फीस राहील अराखीव उमेदवाराकरिता आणि अडीचशे रुपये फीस राहील राखीव उमेदवाराकरिता. ऑनलाईन अर्ज जो केलेला आहे तो सबमिट करणे. आणि आठवा टप्पा आहे तुम्ही जो अर्ज केला आहे त्याची प्रिंटआउट घेणे. तर लक्ष करून तुम्ही प्रिंटआउट घ्या आणि तुमच्याकडे सेव्ह करून ठेवा. कधीही काही महत्त्वाचं डॉक्युमेंट असेल, जसं की तुम्हाला प्रिंटआउट वगैरे सेव्ह करायचे असेल तर टेलिग्राम तुमच्याकडं असतंच.
टेलिग्राममध्ये सेव्ड मॅसेज म्हणून एक सुविधा असते. त्या सेव्ड मॅसेजमध्ये तुम्ही असे महत्त्वाचे तुमचे कागदपत्रे अपलोड करून ठेवू शकता, म्हणजे ती तुम्हाला जेव्हा पाहिजेत तेव्हा मिळून जातील. आशा करतो या व्हिडिओमुळे तुम्हाला फायदा होईल. All the best. Thank you.